Manchar तालुका आंबेगाव येथील शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख अविनाश रहाणे दिनांक 8 रोजी अनंतात विलीन झाले. त्यांच्या अंत्यविधी प्रसंगी मोठा जनसमुदाय उपस्थित होता. त्यांनी Manchar शिवसेना शाखा प्रमुख, तालुका प्रमुख, आंबेगाव पंचायत समिती, शिवसेना जिल्हा प्रमुख, जिल्हा संघटक इत्यादी महत्त्वाच्या पदावर काम केले. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे परिवाराला शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याशी शेवटपर्यंत निष्ठावंत कट्टर शिवसैनिक, शिवसेनेचा भगवा झेंडा उत्तर पुणे जिल्ह्यातील गावोगावी घेऊन जाणारे शिवसैनिकांचे लाडके अविनाशजी रहाणे यांचे आकस्मिक निधन झाल्याने संपूर्ण आंबेगाव तालुका व पुणे जिल्ह्यावर शोककळा पसरली आहे. संपूर्ण शिवसेना परिवार, रहाणे यांचे चाहते, शिवसैनिक, सर्व पक्षातील नेते, कार्यकर्ते ग्रामस्थांच्या काळजाला घर करून गेले. सामान्य माणसांसाठी अहोरात्र झटणारा, शिवसेना संघटना वाढीसाठी घरोघर जाणारा, प्रत्येकाशी सौजन्याने वागणारा या नेत्याची अंतिम यात्रेचा भगवे झेंडे लावलेला रथ मंचरच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात आला तेव्हा शिवसैनिक उपस्थितांच्या भावनांचा बांध कोसळला. प्रत्येकाच्या डोळ्यातून वाहणारे अश्रू अविनाश रहाणे यांनी किती माणसं जोडली याची साक्ष देत होता. आपले रहाणे साहेब गेले ही कल्पनाच करणे अशक्य, पण परमेश्वर नियतीपुढे सर्वांच्या प्रार्थना कमी पडल्या आणि अख्खं आयुष्य शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरेंसाठी वेचणारा, जनतेसाठी सदैव उपलब्ध असणारा आंबेगावचा लढवय्या नेता काळाच्या पडद्याआड गेला. हजारो शिवसैनिक, इतर पक्षीय व विविध क्षेत्रातील मान्यवर, सामान्य माणसांची आपल्या लाडक्या नेत्याला Manchar शहर आपले सर्व व्यवहार बंद ठेवून येथील तपनेश्वर स्मशानभूमीपर्यंत अंतिम प्रवासात सहभागी झाले होते.